महाराष्ट्रातील समृद्ध ऐतिहासिक आणि धार्मिक परंपरेचा वैभवशाली वारसा असलेल्या फलटण संस्थानात नाईक निंबाळकर हे राजघराणं आदर्श राज्यकारभार करत होतं. इसवी सन बाराशे चव्वेचाळीस पासून या संस्थानातील अनेक शूर, वीर पराक्रमी राज्यकर्त्यांनी या संस्थानात रयतेभिमुख राज्यकारभार करून नाईक निंबाळकर राजघराण्याचा नावलौकिक वाढवलेला आहे. आधुनिक काळात श्रीमंत मुधोजीराजे नाईक निंबाळकर यांच्या कारकिर्दीमध्ये फलटण संस्थानात सर्वांगीण प्रगतीची मुळे रुजली गेली. त्यानंतर श्रीमंत मालोजीराजे नाईक निंबाळकर यांनी अपत्यस्थाने प्रजाजनः हे जनहिताचं ध्येय बाळगून त्याप्रमाणे प्रजाहितदक्ष राजा आणि स्वातंत्र्योत्तर काळात लोकप्रतिनिधी म्हणून जनहिताच्या सर्वच क्षेत्रामध्ये फलटण संस्थानासह राज्य पातळीवर आदर्श कारभार केला. श्रीमंत मालोजीराजे यांचे द्वितीय पुत्र राजकुमार विजयसिंह उर्फ शिवाजीराजे नाईक निंबाळकर यांनीही आपल्या वडिलांचे विचार आणि कार्याची धुरा समर्थपणे वाहण्याचा प्रयत्न केला. अशा जनसेवेचा उत्तम वारसा असलेल्या या नाईक निंबाळकर राजघराण्यात नऊ ऑक्टोबर एकोणीसशे चौसष्ट रोजी श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांचा जन्म झाला. पिताश्री श्रीमंत विजयसिंह उर्फ शिवाजीराजे आणि मातोश्री श्रीमंत अनंतमाला देवी यांच्या उत्तम संस्काराचं बाळकडू त्यांना बालपणीच मिळालं. श्रीमंत शिवाजीराजे यांनी श्रीराम सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि महाराष्ट्र विधानसभा सदस्य या पदांच्या माध्यमातून सर्वच क्षेत्रात लोकविकास साधून आपल्या घराण्याचा वारसा जपण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. लोकविकासाचा हाच वारसा जतन करत पुढील काळात श्रीमंत संजीवराजे यांनी आपलं कार्य केलेलं दिसून येतं. श्रीमंत संजीवराजे यांचं शालेय शिक्षण संजीवन इंग्लिश स्कूल पाचगणी आणि Shri Shivaji preparatory military school Pune या ठिकाणी झालं. त्यांना शिक्षणाबरोबरच खेळ आणि व्यायाम यामध्ये विशेष रुची होती. विशेषतः फुटबॉल या क्रीडा प्रकारात त्यांनी विशेष नैपुण्य प्राप्त केलं होतं. मुधोजी महाविद्यालय फलटण येथे त्यांचं महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झालं. विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे पदवी परीक्षेत त्यांनी शिवाजी विद्यापीठात इतिहास या विषयात गोल्ड मेडल पटकावलेलं आहे. येथूनच श्रीमंत संजीव राजे यांच्या यशस्वी कारकिर्दीचा शुभारंभ झाला असं म्हणता येईल. दिनांक सतरा फेब्रुवारी एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी श्रीमंत संजीव राजे यांचा विवाह कोल्हापूर येथील प्रतिष्ठित महागावकर देसाई घराण्यातील सुकन्या श्रीमंत शिवांजली राजे यांच्याशी झाला. पुढील काळात सर्वच क्षेत्रात त्यांची श्रीमंत संजीव राजे यांना खंबीर साथ मिळत गेली.
एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये राष्ट्रीय युवक काँग्रेसच्या माध्यमातून श्रीमंत संजीवराजे यांच्या राजकीय, सामाजिक आणि सार्वजनिक कार्याला सुरुवात झाली. श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आणि श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर या ज्येष्ठ बंधुद्वयांचं मार्गदर्शन आणि सहकार्यातून सर्वप्रथम त्यांनी तालुक्यातील तरुण युवकांचं उत्तम संघटन बांधलं. श्रीराम विकास सोसायटी या सहकारी संस्थेद्वारे त्यांच्या राजकीय कारकिर्दीचा शुभारंभ झाला. नंतर श्रीमंत संजीवराजे यांनी फलटण पंचायत समिती सभापती आणि सातारा जिल्हा परिषद उपाध्यक्ष आणि अध्यक्ष या प्रमुख पदांच्या माध्यमातून फलटणसह सातारा जिल्ह्यातही आपल्या कार्याचा ठसा उमटवला. एकोणीसशे ब्याण्णव पासून सलग सहा वेळा प्रत्येक वेळी वेगवेगळ्या मतदारसंघातून त्यांनी जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली आणि विजय संपादन केला. त्यांच्याबरोबरच जिल्हा परिषद सदस्या म्हणून त्यांच्या सुविद्य पत्नी श्रीमंत सौ शिवांजली राजे यांनीही सलग पाच वेळा जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत वेगवेगळ्या मतदारसंघातून विजय मिळवून त्यांना खंबीरपणे साथ दिली. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून श्रीमंत संजीवराजे यांनी शिक्षण, वीज, पाणी, आरोग्य, रस्ते इत्यादी नागरी सुविधा जिल्ह्यातील सर्व वाड्यावस्त्यांपर्यंत पोहोचवल्या. याच काळात श्रीमंत संजीवराजे यांच्या कल्पक आणि कुशल नेतृत्वाखाली सातारा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सुमारे बाराशे बैठक व्यवस्था क्षमता असलेलं अत्याधुनिक पद्धतीचं स्वर्गवासी यशवंतराव चव्हाण बहुउद्देशीय सभागृह उभारण्यात आलं. तसेच श्रीमंत संजीवराजे यांच्या समर्थ नेतृत्वाखाली स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीण दोन हजार अठरा या केंद्र सरकारच्या सर्व्हेमध्ये देशातील प्रथम स्वच्छ जिल्हा सातारा जिल्हा हा प्रथम क्रमांकाचा पुरस्कार पटकावला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते नवी दिल्ली येथे हा बहुमान त्यांना सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. सन दोन हजार दोन मध्ये श्रीराम साखर कारखान्याच्या चेअरमन पदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर श्रीराम साखर कारखान्याला पुन्हा गतवैभव प्राप्त करून देण्यात त्यांनी आपलं राजकीय कौशल्य पणाला लावलं. आजही नाईक निंबाळकर आणि आवाडे परिवारांच्या माध्यमातून श्रीराम जवाहर हा भागीदारी तत्वावरील साखर उद्योग पुन्हा सक्षमपणे उभा करण्याचं महत्त्वपूर्ण कार्य त्यांनी केलेलं आहे. श्रीमंत मालोजीराजे सहकारी बँकेचे चेअरमन म्हणून त्यांची यशस्वी कारकीर्द पाहावयास मिळते. त्यांच्या आर्थिक नियोजनामुळेच सुवर्ण महोत्सवी वर्षात रिझर्व्ह बँकेने या बँकेचा आर्थिकदृष्ट्या सुदृढ, सुव्यवस्थापित बँक कॅटेगरीमध्ये समावेश केला आहे. त्याचबरोबर श्रीमंत सईबाई महाराज महिला पतसंस्था आणि नरसोबा पतसंस्था या आर्थिक संस्थांना ते बहुमोल मार्गदर्शन करत असतात.
फलटण एज्युकेशन सोसायटीचे सेक्रेटरी म्हणून श्रीमंत संजीवराजे यांनी उल्लेखनीय कार्य केलेलं आहे. आज कला, वाणिज्य व विज्ञान, संगणक व व्यवस्थापन, अभियांत्रिकी, नर्सिंग, कृषी व उद्यानविद्या आणि फार्मसी या विविध महाविद्यालयातून युवकांना आधुनिक आणि तंत्रज्ञानयुक्त शिक्षणाद्वारे रोजगाराच्या विविध संधी उपलब्ध होत आहेत. क्रीडा क्षेत्रामध्येही श्रीमंत संजीवराजे यांनी भरीव कार्य केलेलं आहे. महाराष्ट्र खो खो असोसिएशन आणि सातारा जिल्हा अमॅच्युअर खो खो असोसिएशनचे ते विद्यमान अध्यक्ष आहेत. या माध्यमातून त्यांनी राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर खो खो स्पर्धांचं आयोजन करून फलटणमध्ये क्रीडा संस्कृतीला प्रोत्साहन देण्याचं महत्त्वपूर्ण कार्य केलं आहे. श्रीमंत शिवाजीराजे क्रीडा संकुल आणि मुधोजी क्लबच्या माध्यमातून आज फलटणमध्ये अनेक खेळाडू आपल्या यशस्वी कारकिर्दीस सज्ज होत आहेत. उद्योगाच्या क्षेत्रात श्रीमंत संजीवराजे यांचं कार्य अव्वल ठरलेलं आहे. Govind milk and milk products प्रकल्पाच्या माध्यमातून अनेक शेतकरी आणि कष्टकऱ्यांच्या जीवनात धवल क्रांती करण्याची किमया साधली गेली आहे. गोविंदच्या माध्यमातून पश्चिम महाराष्ट्रातून सुमारे सात लाख लिटर्स दुधाचं संकलन केलं जातं. या प्रकल्पाच्या माध्यमातून शेतकरी महिलांसाठी शेतीपूरक उद्योगांचं नवं दालन खुलं झालं असून शेतकरी आणि विशेषतः ग्रामीण महिलांच्या जीवनाला नवी दिशा मिळाली आहे. आज आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतही गोविंदने भरारी घेतलेली आहे. गोविंदच्या या कार्याची दखल म्हणून पशुपालन व दुग्ध व्यवसाय विकास क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल वसंतराव नाईक पुरस्कार आणि इंडियन डेअरी असोसिएशन यांच्या वतीने राष्ट्रीय स्तरावर दिला जाणारा पश्चिम विभागीय उत्कृष्ट डेअरी प्रकल्प पुरस्कार दोन हजार चोवीस हा मानाचा पुरस्कार दुसऱ्यांदा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या शुभहस्ते प्रदान करून Govind milk and milk products या उद्योग समूहाचा यथोचित सन्मान करण्यात आला आहे. याबरोबरच Kuroli foods, Venkatesh agro processing, Zusamen life sciences and research private limited, Magnesia chemicals L L P, Arista chemicals या उद्योगांच्या माध्यमातून तालुक्यातील सुशिक्षित युवकांसाठी रोजगार आणि पूरक उद्योगाची मुहूर्तमेढ रोवण्यास श्रीमंत संजीवराजे यशस्वी ठरलेले आहेत. महाराजा मालोजीराव सिल्वर ज्युबिली हॉस्पिटलच्या माध्यमातून समस्त फलटणकरांसाठी अद्ययावत आरोग्य सेवा सुविधा उपलब्ध करून देण्यात विश्वस्त म्हणून श्रीमंत संजीवराजे यांनी प्रमुख भूमिका निभावलेली आहे. कोरोना काळात मॅग्नेशिया केमिकल्सचा ऑक्सिजन प्लांट या हॉस्पिटलसाठी उपलब्ध करून दिल्यामुळे त्यावेळी अनेक रुग्णांचे प्राण वाचलेले आहेत. याशिवाय दुष्काळातील पाणी टँकर, चारा छावण्या असोत वा नाईक निंबाळकर देवस्थाने व इतर चॅरिटीज ट्रस्ट, गोविंद फाउंडेशन आणि आय केअरच्या माध्यमातून दीड लाख वृक्ष लागवडीचा संकल्प या माध्यमातून श्रीमंत संजीवराजे यांनी आपली सामाजिक बांधिलकी जपलेली दिसते.
श्रीमंत मालोजी राजे स्मृती प्रतिष्ठान आणि कृषी उत्पन्न बाजार समिती या संस्थानांच्या प्रगतीसाठीही श्रीमंत संजीव राजे यांचं उत्तम सहकार्य आणि बहुमोल मार्गदर्शन लाभत आहे. आपल्या कार्यातून फलटण तालुक्यातील सर्वच घटकांचा विकास व्हावा याबाबत ते नेहमीच आग्रही आणि अग्रेसर राहिलेले आहेत. आपल्या कार्यक्षेत्रामध्ये आधुनिकता, नाविन्यता, संशोधन आणि अद्ययावत तंत्रज्ञानयुक्त बाबींचा समावेश व्हावा यासाठी विविध देशातील विविध उपक्रमांना भेटी देऊन तेथील नवनवे तंत्रज्ञान आत्मसात करून त्यांची सुयोग्य अंमलबजावणी करण्यासाठी श्रीमंत संजीवराजे नेहमीच सतर्क आणि सज्ज असतात. याकरिता त्यांनी Germany, Norway, France, Sweden, England, Singapore, Iran आणि दुबई या देशांमधील आधुनिक तंत्रज्ञानयुक्त विविध प्रकल्पांना भेटी दिल्या आहेत. या सर्व कामांचा व्याप सांभाळत श्रीमंत अनिकेत राजे, श्रीमंत सत्यजीत राजे, श्रीमंत विश्वजीत राजे आणि श्रीमंत अजयसिंह राजे या राजघराण्यातील पुढच्या पिढीलाही ते वेळोवेळी मार्गदर्शन करत असतात. याशिवाय पक्षी निरीक्षण, ट्रेकिंग, नौकाविहार, जंगल सफारी, ऐतिहासिक ग्रंथांचे वाचन असे अभिनव छंदही जोपासण्याचा ते प्रयत्न करतात. आज गेली पस्तीस वर्षे श्रीमंत संजीव राजे फलटण तालुक्याच्या विकासासाठी अविरत परिश्रम घेत आहेत. श्रीमंत रामराजे महाराज साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कोणत्याही राजकीय पदाची महत्वाकांक्षा न बाळगता केवळ फलटण तालुका आणि राजे गटासाठी ते सातत्यानं कार्यरत आहेत. श्रीमंत रामराजे यांनी कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या माध्यमातून उभारलेले धोम बलकवडी आणि नीरा देवघर हे महत्वाकांक्षी सिंचन प्रकल्प तसेच कमिन्स या आंतरराष्ट्रीय औद्योगिक प्रकल्पाच्या उभारणीत श्रीमंत संजीवराजे यांनी श्रीमंत रामराजे यांना मोलाची साथ दिली आहे. तसेच फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपकराव चव्हाण साहेब यांच्या राजकीय प्रवासातही श्रीमंत संजीवराजे यांचा महत्त्वाचा वाटा आहे. आज छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती सईबाई महाराणी साहेब यांचा आदर्श, छत्रपती संभाजी महाराज यांची प्रेरणा, साध्वी श्रीमंत सगुणामाता आईसाहेब यांचे आशीर्वाद आणि श्रीमंत मालोजीराजे यांचे संस्कार श्रीमंत संजीवराजे यांच्या या यशस्वी प्रवासास बळ देत आहेत. श्रीमंत संजीवराजे यांचा फलटण तालुक्याच्या विकासासाठी असा हा अहोरात्र झंझावात सर्वच क्षेत्रात चालू आहे. त्यांच्या ठाईची ही अथक आणि अविरत कार्यमग्नता सदैव वृद्धिंगत व्हावी आणि त्यांच्या कार्यात त्यांना यशप्राप्ती व्हावी यासाठी प्रभू श्रीरामचंद्र त्यांना शक्ती आणि सामर्थ्य देवो हीच प्रार्थना.